namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघा वर्षभर ट्रेंडमध्ये असणारे sleeves design जे आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्यांदा मी काय केलं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे आपलं ते बाही कटिंग करून घेतलेले आहे आणि आपण बाहीला अस्तर जोडत आहे. तर बघा अगोदर मेन फॅब्रिक खालती ठेवलं आणि अस्तर जे आहे ते वरती ठेवलं, सरळ बाजूवरती मेन फॅब्रिक ठेवलं होतं आणि नंतर बघा एक शिलाई मारून घेतली आणि पलटवून घेतलं आणि बघा आपली स्लीव जे आहे ते आपण रेडी करून घेतलेले. आता आपण ट्रेंडमध्ये जी डिझाईन आपली आहे ते आपण बघणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आता स्लीवचा मी काय करते, मध्य काढते, घडी घातलेली आहे आपण स्लीवची, रेडी झालेल्या स्लीवची, आणि जिथं मध्य आला होता आपला तर तिथं आपण एक नॉच करून घेतलेला आहे. तर बघा मी असे चौकोनी 4 तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर पहिल्या तुकड्याची लांबी रुंदी जी आहे ती 8 ते 8.25 इंचाची आहे आणि त्याचा बघा डबल फोल्ड त्रिकोणामध्ये केलेला आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याचप्रमाणे डबल फोल्ड केलेला आहे. त्याच्यानंतरचा तुकडा जो आहे दुसरा तो आपण 6 बाय 6चा घेतलेला आहे. त्याच्यानंतरचा 4 बाय 4चा आणि त्याच्यानंतरचा 3 बाय 3चा असे तुकडे घेतलेले आहेत आणि असे आपल्याला डबल फोल्ड त्रिकोण रेडी करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही व्यवस्थित आपल्याला हे त्रिकोण जे आहेत ते रेडी करून घ्यायचे. ते एकदम सोपे आणि सुंदर अशी डिझाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा पहिल्यांदा आपण प्रथम तर सगळ्यात मोठा जो तुकडा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि जिथं आपण बाहीला नॉच केला होता त्याच्यावरती ठेवून त्या त्रिकोणाच्या मध्यावरून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. तर जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याच पद्धतीने तुम्हाला तो तुकडा जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, एक पाव इंचाचं ते अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं आहे आणि दुसरा त्रिकोण जे आहे तो त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला ज्या पद्धतीने आपण शिलाई मारली होती त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा आता तिसऱ्यांदासुद्धा आपण तिसरा त्रिकोण जो आहे तो आपला त्याच्यावरती ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला शिलाई करून दोरा जो आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि हा आपला लास्टचा त्रिकोण आहे तर तो सुद्धा आपल्याला पहिले 3 त्रिकोण ज्या पद्धतीने आपण जोडले त्याच पद्धतीमध्ये जोडायचा आहे.
तर बघा आपले चारही त्रिकोण जे आहेत ते रेडी झालेले आहेत. आता आपण काय केलेलं आहे, बाही जी आहे ती पलटी मारून घेतलेली आहे आणि जेवढा आपल्याला बाहेर कपडा दिसतोय त्याच्यावरून आपण व्यवस्थित शिलाई मारलेली आहे, म्हणजे बाहीच्या आकारामध्ये, आणि एक्स्ट्रा जो कपडा होईल तो कट करून घेतला आहे. तर बघा डिझाईन किती सुंदर दिसायला लागलेली आहे आत्ताच. तर आपण याला एक लेस लावूया. तुमच्याकडे जर एखादी अशी लटकन लेस असेल किंवा काचेच्या कांड्याची वगैरे स्टोनची लेस असेल तर ती लावू शकता. तर माझ्याकडे अशी कॉपर लेस अवेलेबल होती तर मी त्या पद्धतीची लेस लावलेली आहे. तुमच्याकडे लटकन लेस असेल तर लावा, आणखी सुंदर दिसेल बाही. तर बघा लेस लावून झालेली आहेत. आपण काय करायचं, याच्यावरती मणी लावणार आहे. तर तुम्ही सुई दोऱ्याच्या साहाय्याने लावा किंवा मग जे परमनंट फेविक्विक असतं त्याच्यावर तुम्ही लावू शकता. तर बघा मी काय केलं आहे, तर असे 4 ते 5 ठिकाणी फेविकॉल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तेवढे मणी लावून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपली डिझाईन जी आहे ती एकदम सुंदर अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.